केली नाही. जे जे लिहिले ते काळजातून उमटले, पेनाने वहीवर कधीच कलाकारी केली नाही. एक शेतीमातीची रचना सादर करतो. मला शेती विकायची राव. कापूस गेलाय 12च्या भावात, उसाला नाही हो भाव. कापूस गेलाय 12च्या भावात, उसाला नाही हो भाव. हरभरा गेलाय कमी दराने, सांगा कोणाचा डाव. मला शेती विकायची राव, मला शेती विकायची राव, मला शेती विकायची राव, मला शेती विकायची राव. काढून कर्ज पिकवली शेती, रडला बाप न रडली माती. रोह्याचा कल्ला झालाय हल्ला, कापूस कशाला लाव. रोह्याचा कल्ला झालाय हल्ला, कापूस कशाला लाव. मला शेती विकायची राव, मला शेती विकायची राव, मला शेती विकायची राव, मला शेती विकायची राव. सोयाबीन सारं पाण्यानं भिजलं, बापाच्या डोळ्यात पाणी हे थिजलं. सोयाबीन सारं पाण्यानं भिजलं, बापाच्या डोळ्यात पाणी हे थिजलं. रडलाय हो सारा गाव, माझा रडलाय हो सारा गाव. मला शेती विकायची राव, मला शेती विकायची राव, मला शेती विकायची राव, मला शेती विकायची राव. दुष्काळी गेली, इमा बी गेला, सस्त्यात आमचा हरभरा नेला. दुष्काळी गेली, इमा बी गेला, सस्त्यात आमचा हरभरा नेला. राती बेराती पाण्याला देऊन भेटेना कसा हो भाव. राती बेराती पाण्याला देऊन भेटेना कसा हो भाव. मला शेती विकायची राव, मला शेती विकायची राव, मला शेती विकायची राव, मला शेती विकायची राव. फाटकच लुगडं, फाटकच धोतर, बापाच्या संगती रडलं वावर. फाटकच लुगडं, फाटकच धोतर, बापाच्या संगती रडलं वावर. होत काळजाच्या आत आत घाव, होत काळजाच्या आत आत घाव. मला शेती विकायची राव, मला शेती विकायची राव, मला शेती विकायची राव, मला शेती विकायची राव. धन्यवाद.